अकोला जिल्ह्यातील अन्वी मिर्झापूरचे रहिवासी अनिसोद्दीन नझीरुद्दीन देशमुख कृषी अधिकारी व त्यांचे लहान बंधू कुतुबुद्दीन नझीरुद्दीन देशमुख प्रख्यात शेतकरी व व्यापारी यांच्या परिवारातील नफीस अनिसुद्दीन देशमुख यांचा विवाह सोहळा अन्वी मिर्झापूर येथील किराणा व्यापारी मोहम्मद साबीर देशमुख यांची कन्या नाजेमा परवीन हिच्यासोबत मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे मोठ्या आनंदी उत्साहात संपन्न झाला. यावेळी वधूवरास शुभेच्छा देताना व दुवा देताना असंख्य मान्यवर दिसून आलेत. या सोहळ्यात दोघा परिवारांचे असंख्य पटेल, देशमुख, देशपांडे समाजातील नातेवाईक, मित्रपरिवार, गावकरी व असंख्य मान्यवरांनी जेवणाचा आस्वाद घेत एवढ्या कडक उन्हात व रिसेप्शनमध्ये आनंद उत्सव साजरा करीत दिसून आले. घरातील सर्वांचा लाडका व लहानपणीच ज्याची आई वारली अशा नववरास म्हणजेच नफीस देशमुख यास व त्याच्या परिवारास मनापासून आशीर्वाद देणारे, दुवा देणारे चाहते या सोहळ्यात मन वेधून घेत होते. एक सादगी भरा लग्न सोहळा सर्वांच्या मनाचे पारणे फेडून गेला एवढे मात्र निश्चित. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे अनिसुद्दीन देशमुख व मोहम्मद साबीर देशमुख या दोघं परिवारास या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व वधूवरास दुवाच्या अनमोल भेटीने शुभ आशीर्वाद. अल्लाह या दोघांना सुखी, निरोगी आणि प्रगतिशील जीवन देवो.